नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आणि दत्त जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आपण आता जाणार असो दत्त जयंतीक. तर आंबडपाल इथे आपण जाणार असो कुडाळमध्ये मच्छिंद्रनाथांची तपोभूमी आहे, तिकडे आपण जाणार असो. त्याच्यानंतर मग बघूया अं, दत्त जयंतीनिमित्त कसं काय उत्सव साजरा करणार आहेत ते. तर मित्रांनो, मी पोचले कोकणातील देवाच्या डोंगराची ओळख असणाऱ्या आंबडपाल येथे. तर मच्छिंद्रनाथांच्या तपोभूमीकडे मी पोचले आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूचा निसर्ग किती अप्रतिम असा. आणि इथेच अं, कालिका देवीसोबत अं, मच्छिंद्रनाथांचा युद्ध झाला होता कालिका असुरासाठी. त्यानंतर शंकर महादेवांनी तिका विनंती करून त्या कालिकास्त्र अं, मच्छिंद्रनाथांका दिलेली, तर तीच असा ही तपोभूमी त्यांची. तर तुम्ही बघू शकतास अं, ही शिवपिंडी आणि त्यांची मूर्ती पण बघू शकतास. नंतर मी गेले आतमध्ये आणि आतमध्ये गाभाऱ्याकडे गेले गेले आणि दर्शन घेतलंय. तुम्ही बघू शकतास अं, आज दत्त जयंती आहे आणि दत्त जय दत्त जयंतीनिमित्त हे उत्सव असं साजरा केला जाता आणि खूप लोक दर्शना घेतात. तर नंतर मी अं, महाप्रसादाचा लाभ घेतले, जेवले वगैरे. व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईकसुद्धा.